मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून मृतदेह घेऊन जात असलेल्या बोलेरो टेम्पो ॲम्ब्युलन्सचा मागचा टायर फुटल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चालक अशोक पटेल, वय वर्ष 26, राहणार भिवंडी, ठाणे, आपल्या ताब्यातील ॲम्ब्युलन्समधून भरत बाबूराव पांचाळ यांचा मृतदेह आणि नातेवाईकांना घेऊन सोलापूरच्या वळसंग येथे जात होता. खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वारद गावाजवळ ही घटना घडली. भरधाव वेगात असलेल्या ॲम्ब्युलन्सचा मागील टायर अचानक फुटल्याने ती पलटी झाली. या अपघातात वैजनाथ निवृत्ती पांचाळ वय वर्ष 60, रंजना वैजनाथ पांचाळ वय वर्ष 50 आणि अंतरा भरत पांचाळ वय वर्ष 11, सर्वजण राहणार भिवंडी, ठाणे, हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच खालापूर पोलीस, बोरघाट महामार्ग पोलीस आणि पळस्पे स्टाफ यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेतून रुग्णालयात हलवण्यात आले. मृतदेह आणि नातेवाईकांना दुसऱ्या खाजगी ॲम्ब्युलन्सने गंतव्यस्थळी पाठवण्यात आले. अपघातग्रस्त वाहन क्रेनच्या सहाय्याने बाजूला काढून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे एकदा पुन्हा महामार्गावरील वाहतुकीतील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. सम्राट मराठी लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.